साधारणपणे I A S किंवा I P S म्हटलं की आपल्या समाजात त्यांची इज्जतदार छबी असते. बरेच अधिकारी युथसाठी आदर्शही असतात. त्यांना पाहिलं की लोकांनी आपल्याला पण अशीच इज्जत द्यायला पाहिजे असं पोरापोरींना वाटतं आणि मग त्यांच्यापासून इन्स्पायर होऊन अनेक जण M P S C, U P S सीच्या एक्झाम्स देऊन अधिकारी व्हायचं स्वप्न पाहतात. त्यापैकी कुणाला टीना दाबी व्हायचं असतं तर कुणाला तुकाराम मुंढे. पण समाजात फक्त असे आदर्शवादी अधिकारी असतात का? तर नाही. काही जण त्यांच्या पदाचा गैरफायदा उठवून त्या जबाबदार पदाची इज्जत वेशीवर टांगायला सुद्धा कमी करत नाहीत. भारताच्या इतिहासात अशीच एक I A S अधिकारी होऊन गेली जिच्या नावावर कधी काही भारतातली सर्वात तरुण I A S अधिकारी व्हायचं रेकॉर्ड लागलं होतं. पण तिनं तिच्या पदाचा इतका गैरफायदा उठवला की नंतर तिच्यावर जवळपास सतरा हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप लागले. तिनं लाच खाल्ली नाही तर जे डिपार्टमेंट तिला सांभाळायला दिलं होतं त्या अख्ख्या डिपार्टमेंटमध्ये तिनं दोन नंबरच्या धंद्याचं साम्राज्यच उभं केलं. मंत्री मुख्यमंत्र्यांशी ओळख वाढवून तिनं मनाला वाटेल तसा कारभार केला. अगदी वेळप्रसंगी ईडीच्या अधिकाऱ्यांनाही धमकवायला तिनं मागं पुढं पाहिलं नाही. पण पुढं जाऊन तिची लालसा तिच्यावरच उलटली आणि आता ती जेलमध्ये तिच्या कर्माची फळं भोगते. ही गोष्ट आहे I A S अधिकारी Pooja Singhal हिची. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, तर गोष्टीला सुरुवात होते उत्तराखंडच्या देहरादूनपासून. सात जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तिथं Pooja Singhalचा जन्म झाला. लहानपणापासून पूजा तल्लख बुद्धीची होती, त्यामुळे शाळा आणि कॉलेजमध्ये ती कायम पहिल्या नंबरात राहिली. पुढे जाऊन तिनं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केला आणि निव्वळ एकविसाव्या वर्षी तिनं पहिल्याच अटेम्प्टमध्ये I A S ही देशातली सर्वात अवघड समजली जाणारी U P S C exam crack केली. सर्व प्रशिक्षण प्रक्रिया पूर्ण करून दोन हजार साली तिनं झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्याची एस डी ओ म्हणून कार्यभार सांभाळला. रुजू झाल्यावर लगेचच तिनं करप्शन करायला सुरुवात केली असं नाही. सुरुवातीला तिनं तिच्या कार्यकर्तृत्वाची चुणूक दाखवली, अनेक वेगवेगळे घोटाळे बाहेर काढले, सरकारी कार्यालयात शिस्त आणि सुसूत्रता आणली. दरम्यान एके दिवशी तिला खबर मिळाली की जिल्ह्याच्या एज्युकेशन विभागात पुस्तकांचा काळा बाजार मोठ्या प्रमाणावर होतोय. त्या प्रकरणाची संपूर्ण माहिती हाती लागल्यावर पूजानं आपल्या टीमला घेऊन संशयित ठिकाणी छापेमारी केली आणि करोडो रुपयांची पुस्तकं जप्त केली. तसंच अनेकांना अटक करून एका मोठ्या रॅकेटचा तिनं पर्दाफाश केला. त्या कामगिरीमुळे डिपार्टमेंटमध्ये तिच्या नावाची चर्चा होऊ लागली. डॅशिंग लेडी ऑफिसर म्हणून तिची झारखंड आणि पर्यायानं देशभरात ओळख निर्माण झाली. त्या इमेज बिल्डिंगचा तिला पुढे खूप फायदा झाला. पुढे तिनं महिलांसाठी जनजागृती मोहीम आखल्या, त्या अंमलात आणल्या. अपंग लोकांसाठी हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या सुविधा निर्माण केल्या. स्वतःच्या विधवा आईचं लग्न लावून समाजापुढं आदर्श प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला.
त्यावेळी तिची ओळख झाली तिचे सिनियर अधिकारी डेप्युटी कमिशनर राहुल पुरवार यांच्याशी. पुढे दोघांची ओळख वाढली, दोघात प्रेम फुललं आणि त्यांनी लग्न सुद्धा केलं. दरम्यान त्याच काळात तिचं प्रमोशन सुद्धा झालं. दोन हजार सात साली ती झारखंडच्या चतरा जिल्ह्याची डेप्युटी कमिशनर झाली आणि मग तिथून पुढं पूजाच्या करिअरचा सगळा ट्रॅकच चेंज झाला. आतापर्यंत पूजाची स्टोरी तुम्हाला नक्कीच इन्स्पायरिंग वाटली असेल, पण दोन हजार सात नंतर गोष्टी पूर्णपणे बदलल्या. पूजाला तिचा लोभ नडला. त्याचं झालं असं, चतरा जिल्ह्याच्या मनरेगा डिपार्टमेंटमध्ये फेरफार करून तिनं एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा घोटाळा केला. पण अनेक आरोप होऊन सुद्धा सुदैवानं तिच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही आणि कुणी त्या घोटाळ्याकडे लक्ष सुद्धा दिलं नाही. ती गोष्ट लक्षात आल्यावर पूजाचं डेअरिंग आणखी वाढलं. तिनं पुढं त्या गैरकारभाराचा फायदा उचलून तब्बल सहा करोड रुपयांची अवैध संपत्ती गोळा केली. त्यावेळी तिच्यावर अनेकांनी आरोप केले, पण त्या आरोपांचं पुढं काहीच होऊ शकलं नाही. नंतरच्या काळात साधारण दोन हजार नऊ दहाच्या आसपास तिची खुंटीच्या डी सी पदी बदली झाली. तिथं गेल्यावर तिनं तिच्या संपत्तीवर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची नजर पडू नये म्हणून काही पैसे एन जी ओच्या नावे देऊन टाकले. तसंच खुंटीच्या शासकीय प्रभागातील ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये घोटाळा करून तब्बल अठरा कोटी रुपये जमवल्याचा तिच्यावर आरोप झाला. त्याबद्दल मिळालेली माहिती अशी की तिनं तेव्हा आयुर्वेदिक शेतीमध्ये पैसे इन्व्हेस्ट केल्याचं सांगितलं होतं, पण खरं तर तशा प्रकारची कोणतीही शेती खुंटीमध्ये झाली नव्हती. दरम्यान तेव्हा पहिल्यांदा पूजा सिंघल ईडीच्या रडारवर आली होती. एसीबीनं सुद्धा त्या प्रकरणाची सखोल चौकशी केली होती, पण तेव्हाही पूजावरचे आरोप सिद्ध होऊ शकले नाही. पण ईडीला तेव्हापासूनच पूजावरचा संशय बळावला होता. त्यांनी तिची केस रजिस्टर करून घेत तिच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवायला सुरुवात केली होती. त्या काळात पूजाच्या पर्सनल लाईफमध्येही अनेक वाद सुरू होते. मुलीच्या जन्मानंतर पूजानं राहुलपासून वेगळं व्हायचा निर्णय घेतला होता. राहुलला पूजाचं वागणं पटत नव्हतं असं म्हणतात. दोघांचा काडीमोड झाल्यानंतर दोन हजार बारा तेरा साली pooja singhal पलामूच्या डी सी पदी विराजमान झाली. त्यावेळी फेसबुकवर तिची ओळख झाली डॉक्टर अभिषेक झा यांच्याशी. बऱ्याचदा गाठीभेटी घेतल्यानंतर त्या दोघांमध्ये प्रेम जुळलं आणि पुढं त्यांनी लग्न सुद्धा केलं. दरम्यानच्या काळात पूजानं झारखंडचे तत्कालीन सीएम, मंत्री आणि अधिकाऱ्यांशी बरीच ओळख वाढवली होती. तिनं पलामूमध्ये काम करणारे बरेचसे अधिकारी तिच्या बाजूने वळवले होते, ज्यात काही खाण अधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश होता. त्यांना हाताशी धरून पूजानं तिथं बेकायदेशीर कोळसा आणि दगड खाण व्यवसायाचं मोठं जाळं निर्माण केलं. त्या प्रकरणी तिला मदत केली तिचा सी ए सुमन कुमार यानं. त्या खाण उद्योगातून आलेल्या पैशांच्या गुंतवणुकीची सगळी जबाबदारी सुमन कुमारकडे होती. दरम्यान pooja singhal सुद्धा त्यात इन्व्हॉल्व्ह होती असा आरोप करण्यात आला होता, कारण त्या मायनिंग व्यवसायाचे सगळे कारभार पूजा तिच्या आचार्याच्या फोनवरून ऑपरेट करायची, ते सुद्धा कोडवर्डमध्ये संभाषण करून असं तपासात समोर आलं होतं.
सगळा मनमानी कारभार सुरू होता. हे तर काहीच नाही, एकदा तर आदिवासींच्या मालकीच्या तेराशे एकर जमिनीवर कोणताही सरकारी आदेश नसताना त्यांनी उषा मार्टिन या प्रायव्हेट कंपनीद्वारे खाणकाम सुरू केलं होतं. तेव्हा शेकडो आदिवासी लोकांनी त्यांच्या विरोधात आंदोलनं केली होती, पण डिव्हिजनल ऑफिसरनं त्याकडं साफ दुर्लक्ष केलं. म्हणजे इतकं मोठं कांड करून सुद्धा तिच्यावर कोणत्याच कायदेशीर संस्थेची नजर पडली नव्हती. त्याचे एक कारण सांगितलं तर झारखंडचे तत्कालीन मुख्यमंत्री रघुबर दास त्यांच्याशी पूजाचे चांगले संबंध होते असा आरोप अनेकांनी त्यावेळी केला होता. इतकंच काय, pooja singhal त्यांच्या कार्यक्रमातही दिसून यायच्या. रघुबर दास हे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य होते, मात्र ते आता ओडिशाच्या राज्यपालपदी नियुक्त आहेत. पुढे पूजाची बदली रांचीला होते. त्यावेळी रघुबर दास हे झारखंडचे मुख्यमंत्री होते. रघुबर दास यांचे एक ठरलेलं रुटीन होतं. ते जनता दरबार भरून लोकांच्या समस्या ऐकून घ्यायचे. एकदा असाच त्यांचा जनता दरबार भरलेला असताना धनबाद शहरातील एक वृद्ध व्यापारी तिथं त्यांच्या भेटीला येतो आणि म्हणतो की आमच्या इथं दुकानातून वसुलीसाठी काय माणसं येतात. तो वसुलीचा पैसा रांचीत बसलेल्या आयएसला जातो. त्या माणसाचं बोलणं ऐकून जमलेलं पब्लिक हसतं. तेव्हा तो माणूस मुख्यमंत्र्यांच्या तोंडाकडे बघतो. त्याला नेमकं काय झालंय कळत नाही, पण नंतर त्याला कळतं की मुख्यमंत्र्यांच्या सोबत बसलेली महिला हीच रांचीची I A S officer आहे आणि तिचं नाव आहे pooja singhal. लोकांसारखंच रघुबर दास सुद्धा ती गोष्ट तशीच टाळून नेतात. तेव्हा मीडिया त्यांच्यावर बराच दबाव टाकते, पण तरीही पूजावर कसलीच कारवाई होत नाही. दरम्यान दुसऱ्या बाजूला ईडी पूजावर करडी नजर ठेवून असतेच. पुढे दोन हजार एकोणीस साली हेमंत सोरेन झारखंडचे नवे मुख्यमंत्री झाल्यावर पूजाची मागची हिस्ट्री खराब असताना सुद्धा तिला मायनिंग अँड इंडस्ट्रीज डिपार्टमेंटच्या सेक्रेटरीपदी बसवलं जातं. त्या पदावर असतानाही पूजावर वेगवेगळे आरोप होतात, पण ती कायद्याच्या कचाट्यात सापडत नाही. पण दोन हजार वीस साली पहिल्यांदा पूजाच्या अंडर काम करणारा ज्युनियर इंजिनियर राम विनोद सिन्हा याला ईडीकडून अटक होते, कारण त्यानं त्याच्या इन्कमपेक्षा एकोणसत्तर टक्के अधिक संपत्ती जमा केलेली असते. पुढे त्या प्रकरणी ईडीकडून त्याची कसून चौकशी केली जाते आणि सिन्हा त्याच्या जबाबात धक्कादायक खुलासे करतो. तो कबूल करतो की सिस्टीममध्ये घोटाळा सुरू आहे आणि त्याचा पाच टक्के भाग सगळे इंजिनियर वाटून घेत होते, तर पंधरा टक्के रक्कम डी सी ऑफिसला म्हणजेच pooja singhal यांच्याकडे पोहोच केली जात होती. दरम्यान ईडीला पूजा विरोधात पहिल्यांदा ठोस पुरावा मिळाल्यावर ईडीकडून केसचा आणखी खोलवर तपास केला जातो. त्या तपासात पुढे असाही खुलासा होतो की तो तब्बल चार हजार कोटींचा घोटाळा आहे. तेव्हा घोटाळ्याची सगळी रक्कम आणि पद्धत पाहून ईडीचे अधिकारी चाटच पडले होते. पुढे मग ईडीच्या अधिकाऱ्यांकडून रात्री रांचीच्या हॉटेलमध्ये मुक्काम टाकून पुराव्यांच्या कागदपत्रांची जुळवाजुळव केली जाते. त्या घोटाळ्याचा सगळा data N I A, I B, A C B या इतर तपास यंत्रणांना दिला जातो आणि त्यांना सकाळच्या रेडसाठी तयार राहण्यास सांगितलं जातं. त्यांच्या जोडीला सी I S F आणि सी आर पी एफला सुद्धा बोलावलं जातं. पुढं सहा मे दोन हजार बावीस रोजी सकाळी ईडी आणि इतर तपास यंत्रणांच्या सहा टीम्स विभागून पूजा सिंघलशी संबंधित सगळ्या लोकांच्या घरी पोहोचल्या.
त्यामध्ये पूजाचे पती डॉक्टर अभिषेक झा, सासरे कामेश्वर झा, तिचा सी ए सुमन कुमार आणि पूजाचे आई वडील यांचा समावेश होता. ईडीच्या अधिकाऱ्यांनी पूजाच्या घरी रेड मारली तेव्हा त्यांना प्रॉपर्टीच्या कागदासह एक डायरी सुद्धा मिळाली. त्या डायरीत बऱ्याच मंत्री आणि अधिकाऱ्यांची नावं होती, त्यांचे फोन नंबर्स लिहिलेले होते. ईडीनं ते सगळं जप्त केलं. पुढं पूजा सिंघलला अटक करून जवळपास अठरा तास तिची कसून चौकशी केली. त्यावेळी तिनं तिचे कॉन्टॅक्ट्स वापरून ईडीच्या अधिकाऱ्यांना धमकावण्याचाही प्रयत्न केला. एका रिपोर्टनुसार ती अधिकाऱ्यांना असं म्हणाली की तुम्ही तर मला काहीच करू शकत नाही, हा इलाका माझा आहे. पण ईडीच्या अधिकाऱ्यांनी तिच्या धमकीला भीक घातली नाही. उलट तिच्या आणि तिच्या संबंधित लोकांची आणखी कसून चौकशी करण्यात आली, ज्यात असं उघड झालं की तिच्याकडं तब्बल ब्याऐंशी कोटी किमतीची अनधिकृत मालमत्ता आहे. त्यामध्ये पल्स डायग्नोस्टिक सेंटर आणि जमिनीचे दोन प्लॉट्स होते. त्यापैकी पल्स डायग्नोस्टिक सेंटर तिचा नवरा चालवत होता. त्यासाठी तिने एका बँकेतून तेवीस कोटी रुपयांचं लोन उचललं होतं, अशी माहिती ईडीला समजली. तसंच तिच्या सी ए सुमन कुमारकडे एकोणीस कोटी रुपये कॅश आणि दीडशे कोटी रुपयांच्या वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंटचे डॉक्युमेंट्स मिळाले. काही अधिकाऱ्यांनी केलेल्या आरोपानुसार पूजानं तिच्या एकूण कारकिर्दीत सतरा हजार कोटी रुपयांचा गफला केला होता, पण कागदपत्री तेवढ्या रकमेची नोंद सापडली नाही. दरम्यान घोटाळ्याचा फसवणुकीचा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर पुढे बारा मे दोन हजार बावीस रोजी झारखंड सरकारनं तिला पदावरून हटवून तिचे सगळे अधिकार काढून घेतले. तिला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. अटक करून जेव्हा तिला पहिल्यांदा जेलमध्ये टाकण्यात आलं तेव्हा तिला चक्कर आली होती. जेल प्रशासनानं मग तिला कसंबसं शुद्धीवर आणलं, पण त्यानंतरही तिनं खराब जेवण, मच्छरवरून जेल प्रशासनाला खूप काही सुनावलं आणि तब्येतीच्या कारणावरून बेलसाठी अर्ज केला. पण कोर्टानं तिच्या गुन्ह्यांची तीव्रता आणि ती बाहेर राहिली तर ती पुराव्यांमध्ये फेरफार करू शकते ही बाब लक्षात घेऊन तिला जेलमध्ये ठेवण्यास सांगितलं. अद्याप ती जेलमध्ये शिक्षा भोगते. पण मंडळी, पूजाची स्टोरी ऐकून तुम्हाला एक गोष्ट नक्की जाणवली असेल, लालच बुरी बला है, हे शंभर टक्के खरं आहे. पण तरीही लोक आधाशासारखी वागतातच. मृत्यूशिवाय कुणीच त्या मोहातून सुटू शकत नाही. ना दैवत्वाचं कातडं पांघरून भोंदूगिरी करणारे साधू, ना एकविसाव्या वर्षी देशातली सर्वात अवघड परीक्षा क्रॅक करणारी I S. तुम्ही आम्ही तर मग कीच झाडी की पत्ती. बाकी तुम्हाला I S Pooja सिंघलची गोष्ट ऐकून नेमकं काय वाटलं, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.